टीम इंडियाची वर्ल्ड कप फायनलमध्ये धडक. भारताच्या महिला संघाचा ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय. जेमिमा रॉड्रिग्स, हरमनप्रीत कौर ठरली भारताचा विजयाची हिरो. तर जेमिमा रॉड्रिग्स आणि हरमनप्रीत कौरच्या वादळी फटकेबाजीच्या जोरावर भारताने ऑस्ट्रेलियावर पाच विकेट्सने दणदणीत विजय मिळवला आहे. यासह टीम इंडिया महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये पोहोचलेली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा सेमीफायनल सामना अटीतटीचा खेळवला गेला. दोन्ही संघांनी शेवटपर्यंत सामन्यात कडवी झुंज दिली. भारताकडून जेमिमा रॉड्रिग्सने उत्कृष्ट शतकी खेळी केली आणि कर्णधार हरमनप्रीत कौरच्या साथीने संघाला विजय मिळवून दिला. भारताच्या या ऐतिहासिक विजयानंतर जेमिमा, हरमनप्रीत सह संपूर्ण संघाला अश्रू अनावर झाले. भारतीय संघाने वन डे क्रिकेटमध्ये सर्वात मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करत ऐतिहासिक विजय मिळवला. या ऐतिहासिक विजयासह टीम इंडिया आठ वर्षांनी महिला वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचलेली आहे. तर टीम इंडियाने सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा पराभव करून फायनलमध्ये धडक मारलेली आहे.